नमस्कार, मी सविता, किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण कैरीचं instant लोणचं कसं बनवायचं हे बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी मी अपलोड करत असते. आता रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक कैरी घेतलेली आहे आणि ती कैरीचे आपल्याला आवडीप्रमाणे काप करून घ्यायचे आहेत. मी येथे अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये एक चमचा भरून मीठ, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, थोडीशी हळद आणि दीड चमचा साखर टाकून घ्यायची आहे. यानंतर एका कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकून घेतलेला आहे. यासोबतच आपल्याला येथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या कट करून त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि येथे मी चिमूटभर हिंग देखील टाकून घेतलेला आहे. आता ही फोडणी आपल्याला तयार केलेल्या लोणच्यावर टाकून घ्यायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं कैरीचं लोणचं तयार आहे. तुम्हाला ही लोणच्याची इन्स्टंट रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.